मी आज पालकमंत्री जरी असलो, मंत्री जरी असलो, कोणतंही काम कधीही यायचं, पालकमंत्री म्हणजे काय राजा नाही, हा तुमच्यातला कार्यकर्ता हे लक्षात ठेवा. आणि येताना ते चांगल्या कामाची सुरुवात तुमच्यापासून झाली पाहिजे. जसं संजनाला मी म्हणलो की तू चिंता निधीची करू नको, काल बोलणाऱ्याला बोललो चिंता करू नको. जयस्वालला तर काय, जयस्वालला जे त्याच्याकडे पैशाची चिंता नाही तर त्याला कशाला पैसे पाहिजेत, त्याला खर्च कसा करायचा हा प्रश्न त्याच्या समोर आहे. तो नाही निधी बिधी कशाला पाहिजे. परंतु त्याची चिंता करू नका, तुम्हाला जे काही पाहिजे. अरे sanjay Shirsat त्या मनाचा माणूस आहे, पैसे कसे आणायचे ते आपल्याला माहिती आहे, पैसे कुणाकडून घ्यायचे ते आपल्याला माहिती आहे. पैसे म्हणजे निधी, नाही तर तुम्ही म्हणशाल की हे काय पैसे पैसे चाललंय, परंतु या निवडणुकीला पैसे लय जास्त लागले, हे सत्य आहे. आता किती लागले असं जर काही बोललो तर हे लगेच मंत्री लगेच छापतीलच लगेच आडवं. परंतु मी मग ठरवलं होतं, ज्या मा जे होईल ते होईल, अपने पास कल क्या था आज सब गया भी तो क्या फरक पडता है. म्हणून मी पण माझ्या मोकळ्या हात केला, ज्या लगने दो जो होगा सो देखे जाएगा. म्हणून कधीही आपल्याला इलेक्शनमध्ये मी टेन्शन असं कधी घेतलं नाही, मला माहिती होतं काय होणार आहे. अरे आता काम झालंय असं, तो काळ जर पाहिला त्या टायमाला मला घरी खायला नव्हतं, दोन दोन दिवस मी आमच्या घरातल्या कुटुंबामध्ये उपाशी राहायचो, दोन दोन दिवस. हा, माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगतो. आज असा वेळ आलाय, खायला आहे पण मला वेळ नाही, म्हणजे कालही उपाशी, मग काय कमवून केलं काय आपण, कमवून केलं का, खरं आहे का नाही? त्या टायमाला खायला नव्हतं म्हणून उपाशी, आज खायला आहे परंतु खायला वेळ नाही म्हणून उपाशी. अरे हे सगळं चक्र जे आहे ते भगवंताचं आहे, कधी काय करायचं ते तो ठरवतोय. म्हणून मस्ती करू नकोस, जे आहे ते सांभाळ. जे लोक तुमच्या पाठीशी उभे आहेत, जे तुम्हाला आज एक मानतात, तुम्हाला आपलं समजतात, ज्यांच्यामध्ये तुमच्याबद्दल इज्जत आहे, त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. हे काम निश्चित मी करेल. तुमचा आशीर्वाद, तुमचा सहकार्य असंच पाठीशी राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनील बरसावने, कट्टर शिवसैनिक. लहानपणापासून मी शिवसेन शिवसेनेचं काम करतो आणि हीच खरी शिवसेना म्हणून आज आम्ही पक्ष प्रवेश केलाय आमच्या सगळ्या मित्रांनी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात होतो आम्ही. आम्ही लहानपणापासून भगव्यामध्येच काम करतो. आज आम्ही Eknath Shinde साहेबांच्या पक्षामध्ये गेलोय. ही खरी शिवसेना आहे.
तर आमचे कामं वगैरे होत नव्हते, त्याच्यामध्ये म्हणजे जे उद्धव सेना जी होती त्याच्यामध्ये आमच्या कामाला काही महत्व नव्हतं, म्हणून आम्ही आज हे शिवसेना, खरा शिवसेना आम्ही अंगावर घेतलाय. आम्ही पंचवीस एक जण आहे सर. हे लक्ष्मण भाऊ बताडे आहे, गुरुदास जाधव, राहुल भाऊ, भाऊचं नाव काय, राजू भाऊ, हा विभाग प्रमुख आहे.
शिरसाट साहेबांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
खूप एक नंबर काम आहे सर, म्हणून तर माणूस चार वेळेला जिंकून आलाय आणि आज आमच्या मनातला पालकमंत्री आम्हाला भेटलाय
काय सांगा?
शिंदे साहेबाच्या.
कोणत्या धोरणाला पाहून तुम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदे साहेबांच्या जे तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत सगळ्यांचे वरपासून ते खालीपर्यंत शिंदे साहेबांचं लक्ष असतं.
बोल.
त्यांच्या माध्यमातून शिरसाट साहेब असो, राजीव भाऊ जंजाळ असो, तुमचे आपले आमदार प्रदीप जयस्वाल साहेब असो, यांना खरं हे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम जे आहे शिरसाट साहेब आणि बाकीच्या आमदारांनी केलेलं आहे. इथल्या आतापर्यंत जे असं होतं की कार्यकर्त्यांचं फक्त एक आपण जे म्हणतो ना की बाबा वापरून घ्यायचं वगैरे हे ते कामा फक्त मामा असं एक कार्यक्रम हा आजपर्यंत वर्षभर चाललेला होता. आम्ही Eknath Shinde साहेबांच्या याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळ्या जणांनी प्रवेश केलेला आहे.
काय अपेक्षा आहे साहेबांना?
सगळ्यांनी आता शेखर साहेबांनी सांगितलं, अपेक्षा कोणाच्या असतात सगळ्यांच्या परिवाराच्या साहेबांनी सांगितलं, तुम्ही ऐकलंय काय काय सांगितलंय, सगळ्यांच्या आमच्या एक त्या अपेक्षा आहे आणि ते निश्चित आमच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करतील आम्हाला त्याची आशा आहे.
काय काय कामाची अपेक्षा आहे तुम्हाला?
कामाच्या वाडामध्ये असो, रोड असो, ड्रेनेज असो, प्रॉपर याच्यामध्ये नॉर्मली काय होतं आपल्याकडे कामं जे करताना रोड करतात, नंतर ड्रेनेज करतात, बोलतात, प्रॉपर प्लॅनिंग कधी कामाची कधी केली गेली ना तर सगळ्या कामाच्या याच्यामध्ये विकास होऊ शकतो. ड्रेनेज लाईन वगैरे हे सगळ्या गोष्टी, लाईट वगैरे सगळ्या गोष्टी आणि नॉर्मली जनतेला जे पण काही सुख सुविधा वगैरे असतात त्या पूर्ण व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण बताडे.
सुनील बरसावणे, मी उपशाखा प्रमुख, पूर्व विधानसभा पुर्णिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.